नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी एक कविता केलेली आहे छोटीशी. नक्की तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर कविता ऐकूया. माझ्या कवितेचं नाव आहे माणूस. तर माणूस म्हणजे काय असतो? माणूस म्हणजे काय असतो? बाहुलीसारखा खेळ त्याचा आयुष्यभर चालू असतो. माणूस म्हणजे काय असतो? बाहुलीसारखा खेळ त्याचा आयुष्यभर चालू असतो. सगळ्यांचं दुःख बघता बघता, सगळ्यांचं दुःख बघता बघता स्वतःचं दुःख विसरून जातो. सगळ्यांचं दुःख बघता बघता स्वतःचं दुःख विसरून जातो. दुसऱ्याला हसवण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतो. दुसऱ्याला हसवण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतो. माणूस म्हणजे काय असतो? माणूस म्हणजे काय असतो? बाहुलीसारखा खेळ त्याचा आयुष्यभर चालू असतो. मनातल्या मनात दुःखी असूनही, मनातल्या मनात दुःखी असूनही आनंदाची आस कधी सोडत नसतो. मनातल्या मनात दुःखी असूनही आनंदाची आस कधी सोडत नसतो. चंदनासारखा देह झुजूनी, चंदनासारखा देह झुजूनी अपयश त्याच्या पदरी पडतं. चंदनासारखा देह झुजूनी अपयश त्याच्या पदरी पडतं. नैराश्याचं रूप त्याचं, नैराश्याचं रूप त्याच्या चेहऱ्यावर कधी झळकत नसतं. नैराश्याचं रूप त्याच्या चेहऱ्यावर कधी झळकत नसतं. माणूस म्हणजे काय असतो? माणूस म्हणजे काय असतो? बाहुलीसारखा खेळ त्याचा आयुष्यभर चालू असतो. बाहुलीसारखा खेळ त्याचा आयुष्यभर चालू असतो. माणूस म्हणजे काय असतो? माणूस म्हणजे काय असतो? मरेपर्यंत हा खेळ, मरेपर्यंत हा खेळ असाच पुढे चालू असतो. मरेपर्यंत हा खेळ असाच पुढे चालू असतो. दुःखाचे चटके सहन करत, दुःखाचे चटके सहन करत सुखाची आस कधी सोडत नसतो. दुःखाचे चटके सहन करत सुखाची आस कधी सोडत नसतो. माणूस म्हणजे काय असतो? माणूस म्हणजे काय असतो? बाहुलीसारखा खेळ त्याचा आयुष्यभर चालू असतो. बाहुलीसारखा खेळ त्याचा आयुष्यभर चालू असतो. तर नक्की सांगा माझी कविता कशी वाटली. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.